सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कोंढव्यात स्पाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय, स्पा मालकासह मॅनेजरला अटक. बातमी येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. स्पाच्या नावाखाली सेंटरमध्ये वेश्या व्यवसाय चालवला जात असल्याचा भांडाफोड अनैतिक मानवी वाहतूक आणि व्यापार प्रतिबंध कक्षाने केला आहे. एन I B M रोडवरील आयरिन स्पावर छापा घालून मॅनेजरने आणि स्पा मालकाला अटक केली. मॅनेजर शिव राजेश भोसले, वय वर्ष एकवीस, राहणार सैनिक विहार, N I B M post office road आणि स्पा मालक निखिल राजेंद्र नाईक, वय वर्ष सव्वीस, राहणार फुरसुंगी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अनैतिक मानवी वाहतूक आणि व्यापार प्रतिबंधक कक्षाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक छाया जाधव यांनी कोंढवा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. याची सविस्तर माहिती अशी की एन I B M रोडवरील आयरिन स्पा येथे पीडित मुलींना वेश्या व्यवसायाकरिता प्राप्त करून त्यांना पैशाचे आमिष दाखवून त्यांना वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केले जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी एक बनावट ग्राहक पाठवले. त्याने खात्री करून तसा पोलिसांना इशारा दिल्यानंतर पोलिसांनी आयरिन स्पावर छापा टाकला. स्पाच्या नावाखाली मुलींकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन त्यातून मिळालेल्या रकमेतून स्वतःची उपजीविका चालवत असल्याचे आढळून आले. पोलिसांनी मॅनेजर आणि स्पा मालकाला अटक केली. त्याच्याकडून सेहेचाळीस हजार रुपयांचे तीन मोबाईल आणि रोख रक्कम जप्त केली आहे. पोलीस निरीक्षक शेख तपास करीत आहेत.